नाशिकमधील बहुचर्चित वादग्रस्त भूसंपादनाची अखेर चौकशी होणार आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी चौकशीचे आदेश दिलेत. तत्कालीन आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांचा मात्र पाय खोलात जाणार आहे. रातोरात भूसंपादनाचा पंचावन्न कोटींचा मोबदला दिला गेला, त्याच्यामुळे आता करंजकर अडचणीत आलेत. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी किरण ताजणे आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. किरण, करंजकरांच्या अडचणी आता वाढतायत, त्यांना चौकशीसाठी बोलावलं जाईल का, कशा पद्धतीची ही प्रक्रिया असेल?
रिद्धी, खरं म्हणजे नाशिकमध्ये हा वादग्रस्त भूसंपादनाचा विषय चांगलाच चर्चेला गेलेला होता. निवडणुकीच्या दरम्यान देखील याची जोरदार चर्चा होती आणि असं सर्व असताना nashik पूर्वचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी याबाबतची तक्रार तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली होती. मात्र त्यानंतर निवडणुका पार पडल्यात, सरकार नव्यानं स्थापन झालं आणि मुख्यमंत्री पदाचा जो कारभार आहे तो devendra fadnavis यांच्याकडे आला. या सगळ्या संबंधी ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी याबाबतची तक्रार केलेली होती, त्याची दखल घेण्यात आलेली आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता या संबंधी चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहे.
हम्म
nashik महानगरपालिकेच्या नवनियुक्त आयुक्त मनीषा खत्री यांना याबाबतचे अहवाल देण्याचे देखील आदेश यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. एकूणच सिंहस्थ कुंभमेळा जो गतवर्षीचा होता त्या दरम्यान जे शेतकऱ्यांनी जमीन दिलेली होती त्यांना मोबदला देणं अपेक्षित होतं, मात्र तो मोबदला न देता नव्यानं भूसंपादनाचा विषय पटलावर घेऊन मागच्या दारानं तो मंजूर करून रातोरात पंचावन्न कोटी रुपये विकासकांना देण्याचं काम डॉक्टर अशोक करंजकर जे तत्कालीन nashik महानगरपालिकेचे आयुक्त होते त्यांनी केलं होतं आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर तक्रारींचा पाढा वाचण्यात आला आणि त्या सगळ्या संबंधी आता चौकशी केली जाणार आहे.
हम्म हम्म
त्यामुळे डॉक्टर अशोक करंजकर यांचा पाय आणखीनच खोलात जाताना दिसतोय. यासोबतच जे अकरा विकासक आहेत ज्यांना याबाबतचा मोबदला मिळाला त्यांच्या देखील अडचणी वाढण्याची शक्यता आहे, ते देखील चौकशीच्या फेऱ्यात अडकण्याची शक्यता आहे.
हम्म हम्म निश्चित
त्यामुळे या चौकशीच्या दरम्यान नेमकं काय समोर येतं हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे.
हम्म हम्म
रिद्धी.
अगदी किरण, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.